आपल्या किचनमध्ये छानपैकी अशी लिंबू मिळाली आहेत, त्याचं लोणचं करणार आहे मी तुम्हाला. गुळाचं चटपटीत असं क्रश केलेलं लोणचं दाखवणार आहे करून. त्याच्यासाठी ही पहिल्यांदा लिंब मी सगळी छानपैकी धुवून घेतली आहेत, पुसून घेतली आहेत. आणि आता मी ती पहिल्यांदा काय करणार आहे, ती सगळी चिरणार आहे आणि चिरून त्यातल्या बिया काढून टाकणार आहे. बिया काढणार नंतर ते मिक्सरला लावणार आणि मग तुम्हाला मी पुढची कृती दाखवणार आहे. आता मी 10-12 लिंब घेतली आहेत मी, पण तुम्हाला दाखवते आता. लिंबाच्या फोडी करून तुम्हाला मी बिया कशा काढायच्या ते दाखवते. बिया आपण सुरीनं किंवा चमच्यानं अशा सगळ्या बिया काढून घ्यायच्या. आता बी जर आत राहिली तर लोणचं आपलं कडू होतं म्हणून. आणि हे म्हणजे हे लोणचं उपासाला सुद्धा चालू शकतं, असं हे लोणचं मी तुम्हाला करून दाखवणार आहे. बी मात्र काढायची, विसरायचं नाही. कमी साहित्यात आणि चटपटीत असं हे लोणचं मी तुम्हाला करून दाखवणार आहे. ह्या बघा, बिया सगळ्या काढायच्या, दाखवते नंतर सगळ्या बिया काढलेल्या. अशी मी तर सगळी लिंब चिरून घेते. ही लिंब आपण कापून घेतले छानपैकी आणि त्याच्या ह्या बिया सगळ्या काढून घेतल्या आहेत, ह्या बघा. आणि आता ही मी लिंब मिक्सरला क्रश करून घेणार आहे. आणि त्यानंतर जेवढ्या लिंबाचा गर होईल, म्हणजे क्रश केलेला हा होईल, तेवढाच मी त्याच्यात गूळ घालणार आहे. 2 चमचे लाल तिखट घालणार आहे आणि मीठ 2 चमचे. एवढंच याचं साहित्य आहे, पण कृती तुम्हाला पुढे दाखवते. आपलं तर हे छानपैकी झालेलं आहे. आता हे आहे हे पण करून घेते. आणि आता जेवढं मापानं आपला हा गर होईल तेवढाच आपण गूळ घेणार आहोत. हे आता एक भांडं झालं आहे, हे अजून हे करायचं आहे. 2 भांडी आपण हा पल्प घेतलेला आहे. आता तेवढीच आपण त्याच्यात साखर नाही गूळ घालणार आज, गुळाचं करणार आहोत, टेस्टी एकदम चटपटीत. आणि हे लोणचं आपण उपासाला सुद्धा खाऊ शकतो, आजारी माणूस खाऊ शकतो, तोंडाला चव येईल असं. वाटलं तर थोडीशी जिरापूड घालायची, ती पण छान लागते. आता हा एक वाटी गूळ घातलाय, ही दुसरी वाटी.
आता आपण 2 वाट्या गूळ घातलाय. आता आपण हे छानपैकी गॅसवर ठेवून आटवणार आहोत. आता हे आपण असं छानपैकी ढवळून ढवळून चांगलं आटवून घेणार आहोत. गुळाचा आता पाक होईल आणि नंतर ते आटेल. अगदी गुळगुळीत मी केलं नाही आहे, कारण हे जरा दाताखाली छान लागतं चावून खायला आणि हे लोणचं झटकन खायला मिळतं. महत्त्वाचं ह्याच्यात की हे झटकन खायला मिळतं. उपासालाही चालतं, पेशंटला चालतं. त्याच्या वेळ लागेल याला, 15-20 मिनटं सहज लागतील. आता आपलं मिश्रण एवढं घट्ट होत आलं आहे, अजून ते चांगलं बऱ्यापैकी अजून आटवायचं आहे आपल्याला. हे आटलं म्हणजे मग आपण डिशमध्ये एका काढून बघायचं आपल्याला कितपत हवं आहे ते. साधारण पानात वाहताही नाही असं घट्ट करायचं, म्हणजे सॉस वगैरे असतो अशा टाईप करायचं. आणि मग त्याच्यात मी हे आटलं की मग मीठ घालणार आहे आणि खाली उतरून त्याच्यात तिखट घालणार आहे. तिखट आणि थोडीशी जिरा पावडर, म्हणजे त्याचा एक छान वास येतो. अजून आपलं हे आटायला हवं आहे. शिजलं आहे, तर यामध्ये आपण हे 2 चमचे मीठ घातलं आहे. चमचाभर जिरा पावडर टाकणार आहे, छान वास येतो म्हणून चमचाभर जिरा पावडर. 1 मिनिट हे ढवळून खाली उतरणार आहे आणि खाली उतरल्यावर तिखट घालणार आहे. कारण तिखट असं घातलं वरती तर ते जरा चटका लागल्यासारखं होतं जिभेला, म्हणून मी हे मीठ पूर्ण आता विरघळलं आहे आपलं. हे बघा, ते तेवढं गार झाल्यावर बरोबर होईल, सॉससारखं होणार आहे, चवही तशीच लागेल. तर हे मी खाली उतरते आणि त्याच्यात तिखट घालते. तिखट घेतलं आहे, हे आपलं काश्मीरी लाल तिखट आहे. हा हा छान रंग आला बघा.
आता परत गॅसवर ठेवणार नाही आहे. कलर पण किती छान आला आहे बघा. असं आपलं हे क्रश लोणचं तयार आहे. ते गार झालं की आपण बरणीत भरून ठेवायचं. आत्तासुद्धा खायला ते तयार आहे. म्हणजे मुरायची वाट बघायला लागत नाही. बाकीची लोणची जशी मुरायला लागतात तसं हे काही वाट बघायला लागत नाही आपल्याला.
पैकी लिंबाचं क्रश लोणचं एकदम लज्जतदार असं खाण्यासाठी तयार आहे. हे बिना फोडणीचं आहे, म्हणजे तेल बिल याच्यात काहीही वापरलं नाही, तेल हिंग मसाले काहीच वापरले नाहीत, फक्त मीठ तिखट आणि जिरं पावडर एवढंच वापरलेलं आहे, गूळ घातलेला. तर असं हे लोणचं मी कसं केलं आहे हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वीसुद्धा मी बऱ्याच प्रकारची लोणची दाखवलेली आहेत. लिंबाचं लोणचं दाखवलेलं आहे, नंतर आवळ्याचं दाखवलेलं आहे, आंब्याचं दाखवलेलं आहे. तर तीही माझे व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. आता आपण हे छानपैकी बरणीत भरून ठेवूया. आणि हे मुरायचा काही प्रश्न नसतो, कारण हे डायरेक्ट खाता येतं. म्हणजे आज आता केलं आहे ना, लगेच खायला सुरुवात असं. नाहीतर एरवी आपण लोणचं घातलं की ते आपल्याला मुरत ठेवायला लागतं, काही महिने वाट बघावी लागते. याच्यात मात्र असं नाही होत, हे लगेच खाता येतं. तसं हे छान लोणचं रुचकर टेस्टी असं अगदी आजारी माणसाच्या तोंडाला सुद्धा चव येईल असं हे लोणचं आहे. लोणचं आपलं खाण्यासाठी तयार आहे.